परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असणाऱ्या संविधान स्टोनची विटंबना करण्यात आली. या घटनेचा निषेध करण्यासाठी शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे पक्ष, संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी माधवनगर बंदची हाक दिली होती. या बंदला माधवनगर व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपली दुकाने आणि व्यवहार कडकडीत बंद ठेवला होता. सकाळी माधवनगर जकात नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दरम्यान निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी वेगवेगळ्या घोषणा देत आंदोलकांनी घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध सभा घेण्यात आली. यावेळी भारताचे संविधानाचे प्रतिमा पूजन आणि सामूहिक उद्देशिका वाचन करण्यात आले. या निषेध सभेसाठी सचिन साबळे, जितेंद्र माशाळे, उत्तम खांडेकर, स्वप्नील रोकडे, अमोल साबळे, रफिक आत्तार, गणेश शिंदे, श्रीकांत खंडकर, प्रताप सोनटक्के, विक्रम कांबळे, चंदन रोकडे, गणेश रोकडे, रवी बेले, बायनाताई शिंदे, उपसरपंच राजकुमार घाडगे, उदय पाटील, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, किरण पवार, हनीफ बेपारी, सागर भोरे, प्रकाश आदाटे, माजी पोलीस पाटील बबन आवळे, प्रकाश आदाटे, मोहन सत्राळकर यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदन बनसोडे यांनी केले, तर आभार जितेंद्र माशाळे यांनी मानले.